नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात ओमसाई न्यूज. सव्वीस नोव्हेंबर रोजी देशात सर्वत्र संविधान दिन आणि राष्ट्रीय कायदा दिवस म्हणून साजरा केला जातो. संविधान दिनानिमित्त शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालयामध्ये अनेक प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. आपल्या भारत देशात दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशाच्या संविधान सभेने सध्याची राज्यघटना स्वीकारली. त्यामुळे या दिवसाच्या स्मरणार्थ दरवर्षी देशात सर्वत्र संविधान दिन साजरा केला जातो. भारतातील विविध धर्म आणि जातींच्या एकशे चाळीस कोटी लोकसंख्येला एक देश म्हणून एकत्रित करणारी ही राज्यघटना आहे. या देशाचे सर्व कायदे या राज्यघटनेने बनवले आहेत. या संविधानांतर्गत सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, संसद, राज्य विधिमंडळ, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यासह देशातील सर्व न्यायालय या अंतर्गत काम करतात. याशिवाय याच संविधानाने आपल्याला अनेक हक्क दिले आहेत, ज्यामुळे आपण संपूर्ण स्वतंत्र आणि समानतेचे जीवन जगतो. देशातील नागरिकांमध्ये घटनात्मक मूल्याबद्दल आदराची भावना वाढवणे हा संविधान दिनाचा मूळ उद्देश आहे. जामनेर विधी सेवा समिती व वकील संघामार्फत संविधान व बालदिन साजरा करण्यात आला. यावेळी न्यायालयापासून राजमाता जिजाऊ चौकापर्यंत न्यू इंग्लिश स्कूल जामनेरमधील विद्यार्थ्यांसोबत रॅली काढण्यात आली. न्यू इंग्लिश स्कूल जामनेर येथे न्यायाधीश दीन चांबले साहेब व पी व्ही सूर्यवंशी साहेब तसेच ॲडव्होकेट एस व्ही फाशे, श्रीमती पालवे मॅडम, केंद्रप्रमुख सुरवाडे सर, माळी सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. हात नीचे.
विधी सेवा समिती जामनेर व वकील संघ जामनेर यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिनाच्या निमित्ताने रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही रॅली आपल्या जामनेर न्यायालयापासून ते नगर परिषद चौक जामनेर इथपर्यंत काढण्यात येणार आहे. या ही रॅली संपन्न झाल्यानंतर न्यू इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये विधी सेवा समिती मार्फत कायदेविषयक जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. विधी सेवा समितीचे कार्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी विधी सेवा समिती हे वेगवेगळे अ, कार्यक्रम घेऊन, वेगवेगळे शिबिरे घेऊन व लोकांमध्ये कायद्याविषयी जागृती निर्माण करण्याचं काम करत असते. ही रॅली संपन्न करण्यासाठी न्यू इंग्लिश स्कूलचे सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी व आमच्या वकील संघाचे अध्यक्ष बी एम चौधरी साहेब, सरकारी विधिज्ञ सारस्वत साहेब, सरकारी विधिज्ञ भट मॅडम, वकील संघाचे सचिव एम बी पाटील साहेब, सर्व वकील संघाचे सदस्य, माझे सहकारी आदरणीय सूर्यवंशी साहेब या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. तरी आपल्या न्यू इंग्लिश स्कूल शाळेमध्ये स्कूलमध्ये विधी सेवा समितीमार्फत जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.